अभिनेता अल्लू अर्जुन याचा चित्रपट पुष्पा ब्लॉकबस्टर ठरला. चित्रपटातील गाणीही तितकीच हिट झाली. विशेषतः श्रीवल्ली या गाण्यानं प्रेक्षकांच्या मनावर विशेष जादू केली. इन्स्टाग्रामवर ट्रेंड होत असलेल्या या गाण्यावर रील बनवण्यात चाहत्यासोबतच अनेक सेलिब्रिटी पुढे आहेत. या गाण्यावर नृत्य करण्याचा मोह महापालिका आयुक्तांना आवरता आला नाही. आयुक्तांनी श्रीवल्ली गाण्यावरचा डान्स करीत उपस्थितांची मने जिंकली. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त कलासंगम 2024 या संगीतमय कार्यक्रमात आयुक्त सुनील पवार यांच्यासह उपायुक्तांनी पुष्पा चित्रपटातील श्रीवल्ली या गाण्यावर भन्नाट डान्स करत उपस्थितांची मने जिंकली. मैं हूँ डॉन हे गाणे सादर करताच या गाण्यावर अधिकारी कर्मचाऱ्यांनी ठेका धरत सभागृह दणाणून सोडले. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात कलासंगम 2024 या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. यामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नृत्य अभिनय करून धमाल उडून दिली. उपायुक्त स्मृती पाटील यांनी मामाच्या गावाला जाऊ या या गीताने धमाल उडून दिली. नकुल जकाते, स्वप्नील हेरुगडे आणि अन्य अधिकारी यांनी त्यांना साथ दिली. आयुक्त पवार यांनी गझल सादर करून सर्वांची मने जिंकलीच नाही तर सभागृहाचे वातावरण बदलून टाकले. चांदी जैसा रंग तेरा, सोने जैसे बाल म्हणत आपल्या जीवन साथीदारासोबत माहोल बनवला आणि जोरदार वन्स मोर घेतला. सुनील पवार, त्यांच्या पत्नी, राहुल रोकडे आणि त्यांच्या पत्नी यांच्यासह अधिकाऱ्यांनी पुष्पा गीतावर धमाल उडवून दिली. विनायक जाधव यांत्रिक अभियंता यांनी पलपल दिल के पास या गीतानं बहार आणली. दत्ता कांबळे यांनी पदघुंगरू या गाण्याने नगरसचिव चंद्रकांत आडके आणि नकुल जकाते यांना स्टेजवर आपली नृत्यकला दाखवण्याची संधी मिळाली. महापालिकेतील अनेक कलाकारांनी आपली कला सादर केली.